छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दर्यापूर विधानसभेचे आमदार बळवंत वानखडे यांच्या गाडीच्या अपघातात एक ठार तर दोन जखमी झाल्याची घटना दर्यापूर अमरावती मार्गावरील लखमापूर फाट्यावर शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. या अपघातामध्ये खलिक मिया अजमत वयवर्ष शेहेचाळीस राहणार दर्यापूर असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचं नाव असून सुरेश रामराव सावळे वयवर्ष पन्नास समतानगर तसेच विमलाबाई जानराव राऊत वयवर्ष पन्नास राहणार टाटानगर हे दोघे गंभीर जखमी झाले, तर त्यांना पुढील उपचाराकरिता अमरावती येथे दाखल करण्यात आलंय. तर संगीता संजय नांदणे वयवर्ष पस्तीस, नीता उमेश सावळे वयवर्ष पस्तीस, संजय सुरेश इंगळे वयवर्ष पंचावन्न, लक्ष्मी गोपाल चव्हाण वयवर्ष पंचेचाळीस हे अपघातामध्ये किरकोळ जखमी झालेत. आमदार बळवंत वानखडे, आमदार यशोमतीताई ठाकूर हे अमरावतीवरून दर्यापूर येथे एका शाळेच्या कार्यक्रमासाठी जात होते. दर्यापूरवरून सहा किलोमीटर अंतरावर लखमापूर फाट्याजवळ मजूर ट्रॅक्टरमध्ये कापसाचे गाठोडे भरत होते, तेव्हा आमदारांच्या गाडीने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिल्यानं एका मजुराचा जागीच मृत्यू झालाय. खालिक अहमद हे दर्यापूर सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष होते. अपघातात मृत्यू झालेल्या इस्माचा लहान भाऊ दवाखान्यामध्ये उपचार घेत होता. आपल्या भावाचा अपघातात मृत्यू झाल्याचं समजताच लहान भावाला हार्ट अटॅक आलाय आणि त्यांनी सुद्धा आपले प्राण सोडले. एकाच दिवशी दोन भावांच्या मृत्यूमुळे दर्यापूर शहरात खळबळ उडाली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.